Audio Jungle. Audio Jungle.
नायलॉन मांजावर घालण्यात आली कायमस्वरूपी बंदी. जिल्हा दंडाधिकाऱ्यांचे आदेश. आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर होणार कारवाई. मकर संक्रांती सण आणि इतर वेळेस पतंग उडविण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या प्लास्टिक किंवा इतर कृत्रिम वस्तूंपासून बनविलेल्या नायलॉन मांजा या नावाने परिचित असलेल्या पक्क्या धाग्यांची निर्मिती, विक्री, साठवणूक आणि वापर करण्यास संपूर्ण जिल्ह्यात कायमस्वरूपी बंदी घालण्यात आली आहे. दोन पतंगांमध्ये दोऱ्याचे घर्षण होऊन मोठ्या प्रमाणात मांजा तुटून उंच झाडे आणि इमारतीमध्ये मांजा अडकतो. त्यामुळे वनपक्ष्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊन पशुपक्षी जखमी, मृत होतात. पतंगासह तुटलेल्या नायलॉन मांजाच्या धाग्याचे तुकडे जमिनीवर पडून त्याचे विघटन होण्यासारखे नसल्याने गटारे आणि नदी नाल्यासारख्या नैसर्गिक प्रवाहात अडथळे निर्माण करतात. गाय अथवा तत्सम प्राण्यांनी नायलॉन मांजाचे तुकडे समाविष्ट असलेले खाद्य सेवन केल्यामुळे गुदमरण्याचा त्रास होतो. अशा प्रकारे मांजा धाग्यांमधील प्लास्टिकच्या वस्तूंमुळे विविध प्रकारचे दुष्परिणाम उद्भवतात. त्यामुळे प्राणघातक इजांपासून पक्षी आणि मानवाच्या जीविताचे संरक्षण करण्यासाठी नायलॉन मांजाची साठवणूक, विक्री, निर्मिती व वापर करण्यावर जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी एका आदेशान्वये बंदी घातली आहे. जिल्ह्यातील सर्व घाऊक व्यापारी, किरकोळ व्यापारी, साठवणूकदार यांना नायलॉन मांजाची विक्री आणि साठवणूक करण्यास प्रतिबंध घालण्यात आले आहे. सदर आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, पोलीस विभागांनी स्वतंत्ररित्या पथके तयार करून आवश्यक ती कार्यवाही करावी. आदेशाचे कोणतीही व्यक्ती, संस्था यांनी उल्लंघन केल्यास ते शिक्षेस पात्र राहणार आहेत, असे जिल्हाधिकारी कार्यालयाने कळविले आहे.